महाराष्ट्रातील रहस्यमयी गाव दर चार वर्षांनी इथले ग्रामस्थ घरदार सगळं आहे तसंच सोडून गावातून पळून जातात आणि महाराष्ट्रातील एका गावात रहस्यमयी प्रथा पाळली जाते ग्रामस्थ गुरढोरं कोंबड्या मांजरी घेऊन गाव सोडून पळून जातात दर चार वर्षांनी इथं गाव पळण होते महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या चालीरीती आणि परंपरा पाहायला मिळतात कोकणात विविध प्रथा पाहायला मिळतात त्यापैकीच एक आहे गावपळ प्रथा सिंधुदुर्ग जिल्ह्यात शेकडो वर्षापासून ही गावपळीची प्रथा सुरू आहे दर चार वर्षांनी इथले ग्रामस्थ घरदार सगळं आहे तसं सोडून गावातून पळून जातात वर्षानुवर्षे ही प्रथा पाळली जाते महाराष्ट्रातील विशेषतः कोकणातील काही ठराविक गावांमध्ये आजही गावपळण ही परंपरा पाळली जाते शेकडो वर्षापासून चालत आलेल्या या परंपरेचे आजही पालन केले जाते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आसरा या गावात न चुकता या परंपरेचे पालन केले जाते आसरा गावाचे रहिवासी दर चार वर्षांनी या गावपळणीची आतुरतेने वाट पाहत असतात ग्रामदैवताकडे म्हणजे श्री देव इनामदार रामेश्वराच्या चरणी कौल लावला जातो यानंतर गावपळणीच्या प्रथेचे नियोजन केले जाते संपूर्ण गावाचं लक्ष यात देव काय कौल देणार याकडे लागलेलं असतं देवाने होकारार्थी कौल देताच गावपळण्याची तयारी सुरू होते तीन दिवसांसाठी संपूर्ण गाव वेशीबाहेर पळून जातं दर चार वर्षांनी होणारी ही गावपळण यंदा पंधरा डिसेंबरपासून सुरू झाली तीन दिवसांसाठी गाव पळून वेशी बाहेर आला अर्थात गावातील सर्व लोक आचाराच्या वेशीबाहेर थांबले होते ग्रामस्थ गुराढोरांसह घरांना कुलूप लावून गावाबाहेर थांबले या दरम्यान गावात पूर्णपणे शुकशुकाट असतो कुणीही गावात जात नाही गावपळण प्रथेची शेकडो वर्षाची परंपरा आचरे गावात ही प्रथा नेमकी कशी सुरू झाली हे सांगता येऊ शकत नाही मात्र शेकडो वर्षांपूर्वी आचरे या गावात भूतपिशाच्यांनी उच्छाद मांडला होता ज्यामुळे गावातील लोकांच्या जीवनात अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या त्या काळात गावकऱ्यांनी श्रीदेव रामेश्वराला शरण जाऊन त्याच्या चरणी साकडं घातलं देव रामेश्वराने त्यांना रामेश्वरा तीन दिवस आणि तीन रात्रीकरता गाव सोडण्याचा आदेश दिला या कालावधीत रामेश्वराच्या कृपेने संपूर्ण गाव भूतपिशाच्यांपासून मुक्त झाला अशी आख्यायिका इथले ग्रामस्थ सांगतात तर काही वर्षापूर्वी गावात एका साथीच्या आजाराने थैमान घातले होते यावेळी गावातून संपूर्ण रोगराई नष्ट व्हावी यासाठी ग्रामस्थ गाव सोडून गेले होते असे सांगितले जाते शेकडो वर्षापासून ग्रामस्थ आजही ही प्रथा पाळत आहेत ग्रामस्थ आपल्या घरातील गुरंढोरं कोंबड्या मांजरी आणि कुत्रे घेऊन परिवारासोबत गावाच्या वेशीबाहेर तीन दिवसाचा संसार थाटतात संपूर्ण गाव एकत्र राहतो सर्व मिळून तात्पुरत्या निवाऱ्याची सोय करतात गावातील सर्व लोक एकत्र मिळून जेवण तसंच इतर काम करतात कोणी कुणाशी वाद घालीत नाही सतरा डिसेंबर ही शेवटची रात्र होती तीन दिवसानंतर म्हणजेच आज सकाळी ग्रामस्थांनी पुन्हा गावात प्रवेश केला घर आणि अंगणाची झाडलोट करून ग्रामस्थ संपूर्ण गावचा परिसर स्वच्छ करतात ह्या गावातले गावकरी पुन्हा नव्याने आपलं वास्तव्य सुरू करतात